मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी आहोत. तर अतिशय छान असे चिमुकली माझ्यासमोर आत्ता दिसत आहे. ते हनुमान बनलेले आहे, प्रभू रामचंद्र बनलेले आहे, माता सीता आहे, लक्ष्मण आहे आणि काही गावकरसुद्धा आहेत. तर काय सांगाल आपण, काय नक्की उपक्रम होता?
आज सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपण प्री प्रायमरीच्या सेक्शनने दिवाळी साजरी केली आहे. एकदम राम, सीता, लक्ष्मण हे वनवासातून जेव्हा आले, लोकांनी किती उत्साहात दिवाळी साजरी केली ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. मध्ये एक थोडासा सीन घेतला आहे आम्ही शबरीचा, जिथे शबरीने कसे बेर रामाला खाऊ घातले होते, तो पण एक सीन घेतलेला आहे. तिकडनं जेव्हा राम, लक्ष्मण, सीता अयोध्येत येतात तेव्हा कसं गावकऱ्यांना आनंद झाला आणि त्यांनी कशा प्रकारे दिवे लावून साजरी केली दिवाळी, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
ओके मॅडम, धन्यवाद. तुझं नाव सांग.
गावकरी.
तुझं नाव?
गौतम.
गौतमी, बरं. आणि आता तुझ्या मागं कोणी उभे आहे, त्यांच्याकडे दे बरं. हां, तुझं नाव सांग बाळा.
राम.
नाही, तुझं नाव, मूळ नाव काय आहे? विश्वरूप. बरं, आणि तू कोण बनलायस?
राम.
ओके, बरं, ठीक आहे. तुझं नाव सांग.
विश्वश्री जसला दाने.
बरं, आणि तू कोण बनलायस?
लक्ष्मण.
लक्ष्मण, वा वा, छान. बरं, ठीक आहे. आता इथं कोण आहे? इथं मागे घे. हां, तुझं नाव सांग. तुझं नाव सांग बाळा.
आराध्य सायली राव.
बरं, आणि तू कोण बनलीस आज?
सीता.
ओके, छान. बरं, पुढे ये. तुझं नाव सांग.
अमोक पाटील बासुडे, शेतकरी.
शेतकरी बनलाय, वा छान. तुझं नाव सांग. बरं, ठीक आहे. बाळा, तुझं नाव सांग. आणि तू कोण बनलाय आज?
हनुमान.
बरं, ठीक आहे. आता मागं जा बाळा. हां, तुझं नाव सांग बाळा.
हनुमान.
बरं, ठीक आहे. आता इकडं कोण आहे? तुझं नाव सांग. तू कोण बनलाय? हनुमान. बरं, ठीक आहे. ओके, तुझं नाव सांग. आणि कोण बनलायस तू? हनुमान. बरं, ठीक आहे. तुझं नाव सांग, मोठ्याने सांग. आणि कोण बनलाय तू आज? बरं, तुझं नाव सांग. आणि कोण बनलाय आज तू? बरं. नमस्कार, मी तळेगाव टाईम्स न्यूजमधनं बोलतोय, सुरेश शिंदे. आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता, अतिशय लहान चिमुकली आहेत या ठिकाणी. प्रभू रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण असं आणि काही हनुमानाचे सुद्धा वेशभूषात आहेत, काही गावकरी बनलेले आहेत. लवकरच अधिक माहिती आपण जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत.
Everyone smile please.
चलो चलो, कुछ खाली बघ, हा खाली बघून फोटो.
Madhuri madam join व्हा, क्लास फोटो. गुड, छान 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 छान, गुड गुड गुड. आणि मंडे पण ठेवलं.
हो, मे बी प्री प्रायमरी मंडेला पण करू.